Audio Jungle.
जमलेल्या माझ्या तमाम मराठी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, त्या दिवशीच्या गुढीपाडव्याच्या सभेमध्ये मी सुरुवात करताना जरा सांगितलं होतं, जरा थोडा सर्दी खोकल्याने जरा हैराण आहे, आजही हैराणच आहे थोडासं. मध्ये एखादा जर समजा काही खोकला वगैरे आला तर जरा माफ करा मला. बऱ्याच वर्षांनी नांदेडला येतोय. आज या ज्या मी महाराष्ट्रामध्ये काय आठ दहा बारा सभा ज्या काही घेतोय, खरं तर माझा पक्ष उभा पण नाहीये निवडणुकीला, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा कोणी उमेदवारही नाहीये, परंतु हा मी अत्यंत जाणीवपूर्वक निर्णय घेतला की उमेदवार उभा करायचा नाही, परंतु या नरेंद्र मोदी आणि अमित शहाच्या विरोधात महाराष्ट्रभर प्रचार करायचा. आणि हा माझा हा माझा राग आहे, बस हा माझा राग आहे. राग एवढ्यासाठी आहे की ज्या माणसावरती आपण विश्वास टाकला त्याने केसाने गळा कापला. जी या देशातल्या तरुणांना, या देशातल्या महिलांना, या देशातल्या तरुणींना, या देशातल्या शेतकऱ्यांना, या देशातल्या कामगारांना ज्या प्रकारची स्वप्न दाखवली गेली ती खोटी स्वप्न होती, हे जेव्हा आपल्याला कळायला लागलं. मी माझ्या गुढीपाडव्याच्या सभेमध्ये म्हटलं की रतन टाटांनी सांगितलं म्हणून मी त्यावेळेला गुजरातमध्ये गेलो, माझ्यासमोर एक ज्या प्रकारचं चित्र उभं केलं गेलं, अगोदर जो एक माणूस दाखवला गेला आणि पंतप्रधान झाल्यावरती वेगळाच माणूस दिसायला लागला.
मग आत्ता कुठेतरी एक सभा झाली म्हणे, मला आत्ता एक रिपोर्ट आला की नरेंद्र मोदींच्या सभेमध्ये म्हणे कोणी काळा शर्ट घालून आला तर त्याला बाहेर काढतायत. एक कोणतरी काळा बनियान घालून गेला तर त्याला बाहेर काढला. आता कोणी काळे अंडरवेअर घालून गेला तर कसं कळणार तुम्हाला? आमचा मोदी काळ्या, आमचे पंतप्रधान काळ्या रंगाला घाबरतो. ज्याला ज्याला जे मिळेल ते तो घालून येईल. बरं, निषेध करायचा आहे तर समूहाने येतील, एक एक माणूस येईल का काळा शर्ट घालून? याचं कारण बिथरलेत, घाबरलेत, पायाखालची जमीन सरकली आहे, बोलण्यासारखं उरलं काहीच नाही. जेवढं जेवढं म्हणून बोलून ठेवलं होतं तेवढं प्रत्यक्षात उतरवता आलं नाही, आणता आलं नाही, आणि आता तुमच्या समोर येऊन बोलायचं काय समजत नाही. केवढ्या गोष्टी बोलून ठेवल्या होत्या, केवढं बोलले होते. खरं तर मला असं वाटतं पाच वर्ष फक्त ते बोललेच आहेत. सतत इलेक्शनच्या मोडमध्ये असतात. दिसला माईक की बोलायला सुरुवात. आता नांदेडला येऊन गेले. आता या सगळ्या भागामध्ये कुठेतरी एक दोन सभा त्यांच्या.